नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
पुरोगामी संघर्ष परिषद सोलापूरचे जिल्हाध्यक्ष श्री उमेश वाघमारे यांना सामाजिक कार्यासाठी लोकशाहीर गुणगौरव पुरस्कार साहित्यरत्न जयंती उत्सव मंडळ पाटकुल यांच्या वतीने देण्यात आलाय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त पाटकुल येथे MPSC, UPSC तसेच क्रीडा व उद्योग क्षेत्रामध्ये विविध गुणसंपादन केलेल्या गुणवंतांचा साहित्यरत्न प्रतिष्ठान या मंडळाने सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन मोहोळ पोलीस स्टेशनचे अधिकारी अतकरे साहेब, युवा नेते माननीय रामदास भाई चौरे व भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमॅन नानासाहेब प्रल्हाद डोंगरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत माजी सरपंच सुनील सातपुते, माजी सरपंच वसंतराव चौधरी, माजी सरपंच राजकुमार आढेगावकर, संजय बप्पा देशमुख, बाळासाहेब वसेकर, अरुण दादा घोडगे, नंदकुमार वसेकर, अभिमान शिंदे, अनिल भोसले, अरविंद काळे, अनिल सातपुते, अभिनव लोखंडे, चंद्रकांत धोत्रे, किशोर सातपुते, महावीर राऊत, श्रीकांत धोत्रे, ज्ञानेश्वर माने तसेच साहित्यरत्न प्रतिष्ठान पाटकुल मंडळाचे पदाधिकारी सज्जन रामा लोंढे संस्थापक अध्यक्ष, चेतन शिवाजी लोंढे उपाध्यक्ष, मल्हारी पांडुरंग लोंढे खजिनदार, दादासाहेब श्रीमंत लोंढे सचिव आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर मोहोळ येथून नेताजी शेटे यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.